कधी कधी एखादा सण येतो आणि सगळं वातावरण बदलून टाकतो. हवेत एक वेगळीच ऊर्जा भरलेली असते, जणू काही इतिहासाच्या पानांमधून काही जुन्या आठवणी जिवंत होऊन समोर येतात. ऑक्टोबरच्या सुरुवातीला जेव्हा पाने हळूहळू रंग बदलतात, तेव्हा असा एक उत्सव येतो जो केवळ विजयाचा नाही तर आत्मविश्वासाचा आणि एकतेचा सुद्धा आहे. हा सण आहे विजयादशमीचा, जो दसरा म्हणूनही ओळखला जातो. यंदा 2 ऑक्टोबरला हा दिवस मोठ्या थाटामाटात साजरा झाला, विशेषतः नागपूरमध्ये, जिथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय आहे. हेडगेवार स्मारक समितीने या कार्यक्रमाची जोरदार तयारी केली होती आणि सगळं वातावरण उत्साहाने भरलेलं होतं. या व्यासपीठावरून सरसंघचालक मोहन भागवत यांनी एक प्रेरणादायी भाषण केलं, ज्यात त्यांनी सुरुवातीलाच महात्मा गांधींचा उल्लेख केला. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. ते म्हणाले, आज महात्मा गांधींची जयंती आहे. स्वतंत्र लढ्यात ते आघाडीवर होते, पण स्वातंत्र्यानंतर भारताचे भविष्य स्व म्हणजे आत्मनिर्भरतेवर आधारित असावे असा दृष्टिकोन मांडणाऱ्यांमध्येही त्यांचे खास स्थान आहे. त्यानंतर त्यांनी भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांचाही उल्लेख केला. आजच शास्त्रीजींची जयंती आहे. साधेपणा, नम्रता, प्रामाणिकता आणि दृढ निश्चय यांचे जिवंत उदाहरण असलेल्या शास्त्रीजींनी देशासाठी आपले आयुष्य समर्पित केले. याशिवाय गुरु तेग बहादूर यांचाही त्यांनी विशेष उल्लेख केला. यावर्षी श्री गुरु तेग बहादूरजी महाराजांच्या बलिदानाच्या 350वा स्मृती दिन आहे. परधर्मीय आक्रमकांच्या जुलमांपासून हिंदू समाजाचे संरक्षण करण्यासाठी त्यांनी स्वतःला ढाल बनवले आणि प्राणाचे बलिदान दिले. मोहन भागवत म्हणाले, 22 एप्रिलला पहलगाममध्ये परधर्मीय दहशतवाद्यांनी हिंदू धर्माबाबत विचारल्यानंतर 26 भारतीय पर्यटकांची हत्या केली. या घटनेने पूर्ण देशात शोक, दुःख आणि रागाची लाट उसळली. काळजीपूर्वक नियोजन करून भारत सरकारने मे महिन्यात या हल्ल्याला योग्य उत्तर दिले. या काळात देशाच्या नेतृत्वाची ठाम भूमिका, सशस्त्र दलांचे पराक्रम आणि तयारी, तसेच समाजाची एकजूट आणि दृढता यांचे प्रेरणादायी चित्र दिसले. त्यानंतर त्यांनी प्रयागराजच्या कुंभमेळ्याचा उल्लेख केला. प्रयागराजमध्ये झालेल्या महाकुंभाने भारतभरातून आलेल्या श्रद्धाळूंच्या संख्येत सर्व जुने विक्रम मोडून नवीन जागतिक विक्रम प्रस्थापित केला. उत्तम व्यवस्थापनाच्या सर्व मापदंडावर उतरून या मेळ्याने देशात श्रद्धा आणि एकतेची लहर निर्माण केली. नक्षलवादाबाबत ते म्हणाले, कडक कारवाई आणि त्यांच्या विचारधारेतील पोकळी व क्रूरता याबाबत लोकांमध्ये जागृती झाल्याने नक्षलवादी चळवळ मोठ्या प्रमाणात नियंत्रित झाली आहे. या भागात न्याय, विकास, सद्भाव, सहानुभूती आणि एकता सुनिश्चित करण्यासाठी एक सर्वांगीण कृती योजना आवश्यक आहे.
आर्थिक क्षेत्रातही पारंपरिक मापदंडांवर आधारित आपली आर्थिक प्रगती होत आहे, असे ते म्हणाले. आपल्या देशाला जागतिक प्रगत अर्थव्यवस्था बनवण्यासाठी सामान्य लोकांमधील उत्साह विशेषतः नव्या पिढीमध्ये उद्योग क्षेत्रात दिसून येतो. मात्र सध्याच्या आर्थिक रचनेमुळे श्रीमंत आणि गरीब यांच्यातील अंतर वाढत आहे. आर्थिक शक्तीचे केंद्रीकरण झाले आहे. शोषकांसाठी अधिक सुरक्षित असलेल्या शोषणाची नवीन पद्धत स्थापित झाली आहे. यामुळे पर्यावरणाचे नुकसान झाले आहे आणि मानवी संबंधात व्यावसायिकता, अमानुषता वाढली आहे. या दोषांमुळे आपण मागे पडू नये. अमेरिकेने स्वतःच्या फायद्यासाठी नुकतेच लागू केलेले आयात कर धोरण आपल्याला काही बाबतीत पुनर्विचार करण्यास भाग पाडेल. जग परावलंबनावर चालते, तरीही वैश्विक जीवनाची एकता लक्षात घेऊन स्वावलंबी होऊन जगणे गरजेचे आहे. इतर देशांवरची अवलंबिता कमी करण्यासाठी स्वदेशी आणि स्वावलंबन हाच एकमेव पर्याय आहे. सरसंघचालक म्हणाले, जगभरात प्रचलित भौतिकवादी आणि उपभोगवादी विकास धोरणाचे दुष्परिणाम मूलभूतवादी, व्यक्तिवादी दृष्टिकोनावर आधारित आहे. ते अधिक गडद होत आहेत. भारतातही याच धोरणामुळे गेल्या 3-4 वर्षात अनियमित पाऊस, भूस्खलन आणि हिमनद्या सुकण्यासारखी उदाहरणे दिसली आहेत. दक्षिण आशियातील बहुतेक जलस्रोत हिमालयातून येतात. हिमालयातील या आपत्त्या भारत आणि दक्षिण आशियातील इतर देशांसाठी धोक्याचा इशारा आहे. अलीकडच्या काळात आपल्या शेजारील देशात मोठी अस्थिरता आहे. श्रीलंका, बांगलादेश नंतर नेपाळमध्ये सत्ता बदलाला कारणीभूत ठरलेला जनतेचा हिंसक उद्रेक चिंताजनक आहे. अशी अशांतता निर्माण करू इच्छिणाऱ्या शक्ती भारतात आणि जागतिक स्तरावर सक्रिय आहेत. सरकार आणि प्रशासनाचे समाजापासून, समाजाच्या मुद्द्यांपासून दुर्लक्ष, कार्यक्षम आणि लोकाभिमुख प्रशासकीय प्रक्रियांचा अभाव ही असंतोषाची नैसर्गिक कारणे आहेत. तरीही हिंसक उद्रेकात इच्छित बदल घडवण्याची क्षमता नसते. फक्त लोकशाही मार्गाने समाज आमूलाग्र बदल साध्य करू शकतो. हिंसक घटनांमुळे जागतिक वर्चस्ववादी शक्तींना गैरफायदा घेण्याची संधी मिळते. आपले शेजारी देश सांस्कृतिकदृष्ट्या भारताशी जोडलेले आहेत. एक प्रकारे ते आपले कुटुंबीयच आहेत. आपल्या शेजारी देशात आपल्या स्वतःच्या हिताचे रक्षण करण्यापेक्षा शांतता, स्थिरता, प्रगती भारताच्या समृद्धीसाठी अत्यावश्यक आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानातील जगातील प्रगती, मानवी जीवन सुखकर करण्याच्या तंत्रज्ञानाचा वापर, नवीन सुविधा आणि आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे राष्ट्रांमधील वाढलेली निकटता या सर्व गोष्टी वैश्विक सुखद वातावरण असल्याचे वाटते. तरीही विज्ञान आणि तंत्रज्ञानातील प्रगतीचा वेग आणि मानव त्याच्याशी जुळवून घेण्याची गती यात एक मोठे अंतर आहे. परिणामी सर्वसामान्य लोकांच्या जीवनात अनेक समस्या निर्माण होत आहेत. सध्या सुरू असलेली युद्धे, इतर छोटे मोठे संघर्ष, पर्यावरणीय ऱ्हासामुळे निसर्गाचा होणारा रोष, समाज आणि कुटुंबांचे विघटन शहरातील वाढता भ्रष्टाचार, अत्याचार हे भयानक आहेत. या समस्यांचे निराकरण करण्यासाठी प्रयत्नही झाले आहेत, पण ते त्यांची वाढ रोखण्यात किंवा पूर्ण उपाय देण्यात अपयशी ठरले आहेत. विकृत परस्पर विरोधी विचारांना आश्रय देणाऱ्या शक्तींचे संकट जे मानवतेत कलह आणि हिंसा वाढवतात. भविष्यात या समस्यांचे निराकरण होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. भारतातही आपण कमी अधिक प्रमाणात या परिस्थितीचा अनुभव घेत आहोत. आता जग भारतीय विचारसरणीच्या माध्यमातून जगासमोर उद्भवलेल्या भीषण समस्यांचे निराकरण शोधत आहे. आपल्या सर्वांना आशा आणि आत्मविश्वास देणारी बाब म्हणजे आपल्या देशात विशेषतः नव्या पिढीत देशभक्ती, श्रद्धा आणि आपल्या संस्कृतीवरील विश्वासाची भावना सतत वाढत आहे. विविध धार्मिक आणि सामाजिक संस्था, व्यक्ती ज्यात स्वयंसेवकांचाही समावेश आहे, तरुणाई वंचितांची निस्वार्थ सेवा करण्यासाठी पुढे येत आहे. यामुळे सामाजिक सशक्तीकरणाची भावना, स्वतःच्या पुढाकाराने समस्या सोडवण्याची आणि गरजा पूर्ण करण्याची तरुणांची क्षमता आपोआप वाढत आहे. संघ स्वयंसेवकांना समाजहिताच्या कामात थेट सहभागी होण्याची वाढती इच्छा अनुभवायला मिळते. समाजातील बुद्धिजीवींमध्ये आपल्या देशाच्या स्वरूप, गरजा, मानवी जीवन दृष्टिकोनावर आधारित बाबींवर गहन अभ्यास आणि शोध सुरू आहे. शताब्दी वर्षात व्यक्तिमत्व विकासाचे कार्य देशात भौगोलिकदृष्ट्या विस्तारित होऊन स्वयंसेवकांच्या उदाहरणाने सामाजिक वर्तनात उत्स्फूर्त बदल घडवून आणणारा पंचपरिवर्तन कार्यक्रम मोठ्या प्रमाणात राबवावा यासाठी संघ प्रयत्न करणार आहे. या कार्यक्रमाचे ध्येय व्यक्ती आणि कुटुंबांना या 5 क्षेत्रात त्यांच्या आचरणात बदल घडवून आणण्यासाठी सक्रियपणे सहभागी करणे आहे. सामाजिक समरसता, कुटुंब प्रबोधन, पर्यावरण संरक्षण, स्वबोध आणि स्वदेशी आणि नियम, कायदे, नागरिक अनुशासन आणि संविधानाचे पालन करणे ही काळाची गरज आहे. या कार्यक्रमात समाविष्ट केलेल्या कृती दैनंदिन जीवनात आणणे सोपे आहे. गेल्या 2-3 वर्षांपासून संघाच्या कार्यक्रमात वेळोवेळी या कार्यक्रमांवर सविस्तर चर्चा झाली आहे. संघाच्या स्वयंसेवकांव्यतिरिक्त समाजातील इतर अनेक संस्था आणि व्यक्तीही असे कार्यक्रम चालवत आहेत. संघाचे स्वयंसेवक त्यांच्याशी सहकार्य करून समन्वय साधत आहेत. जगाच्या इतिहासात भारताचे वेळोवेळी महत्त्वपूर्ण योगदान म्हणजे असा जागतिक धर्म प्रदान करणे ज्याने जगाचे हरवलेले संतुलन पुन्हा स्थापित केले आणि जागतिक जीवनात संयम आणि प्रतिष्ठेची भावना निर्माण केली. आपल्या पूर्वजांनी भारतात राहणाऱ्या विविध समाजांना एकत्र केले आणि कर्तव्य सातत्याने पूर्ण करण्यासाठी जागरूक केले.
स्वतंत्र भारताच्या समृद्धी आणि संभाव्य विकासाच्या नवोत्थानाचे हे चित्र होते, जे आपल्या स्वतंत्र लढ्याचे आणि राष्ट्रीय पुनर्जागरणाचे प्रणेते यांच्या समोर होते. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी सरसंचालक मोहन भागवत यांच्या भाषणापूर्वी उपस्थितांना संबोधित केले. त्यांनी महात्मा गांधींना श्रद्धांजली वाहून सुरुवात केली. ते म्हणाले, केशव बळीराम हेडगेवार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दोघांचा माझ्यावर प्रभाव आहे. दीक्षाभूमी आणि हेडगेवार यांच्या श्रद्धेय स्थानाचे दर्शन घेण्याचे सौभाग्य मला मिळाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा भारतातील जनतेला एकत्र आणणारा, त्यांना अभिमान, गौरव आणि प्रगतीचा पुनरुत्थान देणारा एक पवित्र विस्तार वटवृक्ष आहे. डॉक्टर हेडगेवार यांच्या गहन विचारांमुळे एक सामान्य व्यक्ती, समाज आणि राष्ट्र यांना समजून घेण्याचा माझा दृष्टिकोन स्पष्ट झाला आहे. आजच्या दिवशी मी डॉक्टर हेडगेवारजी, श्री गुरुजी, श्री बाळासाहेब देवरसजी, श्री रज्जू भैयाजी आणि श्री सुदर्शनजी यांना हृदयपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो. डॉक्टर हेडगेवारजी यांनी संघटनेचे जे रोप लावले आणि वाढवले त्याला श्री गुरुजींनी योग्य विस्तार दिला आणि त्याच्या मुळांना मजबूत केले. डॉक्टर मोहन भागवत दूरदर्शी सामाजिक वैज्ञानिक आहेत. माझी संघाशी 1992च्या निवडणुकीत ओळख झाली. रास व संघात अस्पृश्यता आणि जातीय भेदभाव नाही. अटलजींनी आमचे सरकार आंबेडकरांच्या सिद्धांतावर काम करतं, आम्ही आंबेडकरवादी आहोत असं सांगितलं. संघ दलित विरोधी नाही हे सांगण्याचे काम अटलजींनी केले. रामनाथ कोविंद यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेच्या भेटीच्या संदर्भात महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख करत म्हटले की संघाबाबत असलेले चुकीचे समज दूर करण्याची गरज आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.